सगळ्यांना राम राम. मित्रांनो, आरक्षण मिळालंय, सगळ्या गोष्टी मान्य झाल्यात, आरक्षणकर्ते आपापल्या घरी निघालेत, सगळ्या गोष्टी ठीक आहेत. पण एक गोष्ट तुम्हाला मानावीच लागेल की लोक अगोदर काय बोलायचे की हा चाणक्य, तो चाणक्य. मला कुठल्या राजकारणातल्या पक्षांवरती बोलायचं नाही. सगळेजण पक्षातले आपापले बोलत होते की आमच्या पक्षातला हा माणूस चाणक्य आहे, तुमच्या पक्षातला हा माणूस चाणक्य आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बीडमधल्या एका छोट्याशा गावातनं, आंतरवाली सराटीमधून एका शेतकऱ्याच्या पोरानी सगळ्या चाणक्यांना कामाला लावलं. नीट काय बोलतो नीट लक्ष ठेवून ऐका. एका शेतकऱ्याच्या पोराने सगळ्या चाणक्य, जेवढे चाणक्य आहेत तर सगळ्या चाणक्याला कामाला लावलं आणि रात्र रात्रभर बसून त्यांना एक मसुदा तयार करायला लागली आणि सकाळी पहाटे पहाटे त्यांना ते आंदोलन थांबवावं लागलं. का तर त्यांना माहिती होतं की जर आत्ता आंदोलन थांबलं नाही ना, वाशीपर्यंत आलं होतं, vashi ते आझाद मैदान हार्डली हार्डली वीस मिनिटाचा रस्ता आहे, है ना. जर का त्यांच्या टायमिंगच्या आतमध्ये ते पोचले नाहीत सरकार, तर वीस मिनिटाच्या नंतर काय होईल ह्याची त्यांना कल्पना आली असेल आणि म्हणून सगळे चाणक्य कामाला लागले. एका साध्या शेतकऱ्याच्या मुलाने सगळ्यांना कामाला लावलं. परंतु हा सगळ्या मराठा समाजाच्या एकतेचं प्रतीक होतं. सगळा समाज एक झाला, त्याच्यामुळे हे सगळं शक्य झालं. जर एकटा माणूस निघाला असता तर त्याला पाडण्यासाठी खूप प्रयत्न झाले असते. मनोज जरांगे पाटलांनाही अडकवण्यासाठी, पाडण्यासाठी साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी केल्या. मला वाटते बीडमध्ये लाट्या काट्यांचाही वापर झाला, पोलिसांनी गोळ्यासुद्धा घातल्या, सगळ्या गोष्टी घातल्या, पण समाजाच्या एकीमुळे फळ मिळालं आणि सगळे चाणक्य कामाला लागले. त्यामुळं स्वतः कधी गर्व करू नये कोणाही की मी असं आहे, मी तसं आहे. आपल्यापेक्षाही तुर्रम खान असतात मार्केटमध्ये, फक्त आपण आलेलो असतो पोस्टरवरती आणि तो तुर्रम खान जो, सॉरी तुर्रम खान नाही, जो कोण असेल टॅलेंटेड व्यक्ती आपल्यापेक्षा तो मार्केटमध्ये यायचा बाकी असेल. त्यामुळं कधी स्वतःवरती गर्व करू नका कुठल्या गोष्टींचा. ह्याचंही लाईव्ह उदाहरण आहे. जय शिवराय.